नमस्कार मित्रांनो, NK online क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता 12वी Marathi या विषयाच्या संदर्भातील बोर्ड परीक्षा 2025 या विषयीच्या महत्त्वाच्या प्रश्नांविषयीची माहिती आजच्या व्हिडिओपासून आपण सुरू करत आहोत. Marathi विषयामध्ये देखील चांगले स्कोरिंग विद्यार्थ्यांना कशा पद्धतीने करता येईल यासाठी हे व्हिडिओ आपण अपलोड करतो आहे आणि प्रश्नांचे थोडं अंदाज यावं, कशा पद्धतीचे कोणते प्रश्न आणि कोणत्या घटकांचा अभ्यास करायला हवा यासाठी Marathi विषयाचा देखील आपल्याला विचार करावा लागेल. तर तो आजपासून आपण सुरू करतो आहे. यापूर्वी बोर्ड परीक्षा ज्या आत्तापर्यंत झालेल्या आहेत त्याचे व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहेत, सर्व प्रश्नपत्रिका सोडून दाखवलेल्या आहेत. त्या प्रत्येक ठिकाणी आपण कशा पद्धतीने काय लिहावं, कशा पद्धतीने ते लिहावं याविषयीची माहिती त्यामध्ये विस्तृत स्वरूपात दिलेली आहेत. त्यामुळे तुम्ही चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जर गेलात तर त्या प्लेलिस्टमध्ये बोर्ड परीक्षेचे साल आहेत आणि विषय आहेत. त्या विषयाच्या समोर त्या वर्षाची प्रश्नपत्रिकेचं साल असेल त्या प्लेलिस्टवरती क्लिक केलं तर तुम्हाला ती संपूर्ण प्रश्नपत्रिका त्या ठिकाणी सोडवलेली पाहायला मिळेल. त्याचाही तुम्हाला अभ्यास करताना उपयोग करून घेता येईल. मित्रांनो, आज आपण कृती 5 व्याकरण व लेखन हा जो भाग आहे त्यामधल्या व्याकरणावरती भर देणार आहोत आणि त्याचा अभ्यास करणार आहोत. तर व्याकरणामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पहिला घटक आहे वाक्यप्रकारांचा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण फक्त वाक्यप्रकारांवरती विचार करूयात आणि आत्तापर्यंत झालेल्या बोर्ड परीक्षेमध्ये वाक्यप्रकारांवरती कोणकोणते प्रश्न विचारण्यात आले, कशा प्रकारचे प्रश्न होते त्यांचा अभ्यास करूयात. तर चला, सुरुवातीला पहिला जो पेपर आपला झाला होता ह्या नवीन सिलेबसवरती ऑक्टोबर 2021मध्ये, तर त्यामध्ये कोणते प्रश्न विचारला वाक्यप्रकारांवरती तो पाहूयात. वाक्यप्रकारावरती 2 मार्काचे प्रश्न असतात. व्याकरण व लेखन पाचवी कृती जी आहे त्यामधला पहिला प्रश्न य आणि र हे जे उपप्रश्न आहेत ते पूर्ण वाक्यप्रकारांवरती आहेत. तर यामध्ये एक वाक्य दिलेलं होतं, पांढरा रंग सर्वांना आवडतो. तर ह्या वाक्याच्या संदर्भात आपल्याला प्रश्नार्थक वाक्याचा पर्याय दिलेल्या 1 2 3 4 जे पर्याय आहेत त्या चारपैकी कोणता बरोबर आहे तो ओळखायचा होता.
आता याचा कोणता पर्याय बरोबर आहे इथं उत्तर मी सांगणार नाही, कारण याच्या संदर्भातले सगळे व्हिडिओ आपण जे अपलोड केलेले आहेत त्यामध्ये पूर्ण प्रश्नपत्रिका सोडून त्याचे उत्तरं कशी आणि का का ते उत्तर आहे ते सांगितलेलं आहे. याच्यानंतर आपण एक पाहिजे तर दुसरा एक व्हिडिओ बनवूयात की तिथं हे प्रश्न कसे सोडवायचे हे मी तुम्हाला एक्सप्लेन करेन. आज फक्त पाहूयात की कोणते प्रश्न विचारण्यात आलेत आणि ते कशा प्रकारचे प्रश्न आहेत. एक वाक्य दिलं जातं, त्या वाक्यावरून वाक्याचा प्रकार दिला जातो, तो वाक्याचा प्रकार उत्तरामध्ये शोधायचा असतो. मग आता दिलेलं वाक्य कोणतं आहे? विधानार्थी वाक्य. त्या विधानार्थी वाक्याचं प्रश्नार्थक वाक्य ओळखायचं आहे आपल्याला. हा पहिला प्रश्न आहे. त्यानंतर र सूचनेनुसार कृती करा हा दुसरा प्रश्न आहे. त्यामध्ये देखील वाक्य दिले आणि त्या वाक्याचं आपल्याला होकारार्थी वाक्य करायचे. ठीक आहे, म्हणजे एक प्रश्नार्थक वाक्य ओळखायचं आहे, एका ठिकाणी वाक्य ओळखायचं आहे आणि एका ठिकाणी वाक्य सोडवावं लागेल, ते बदल करून लिहावं लागेल. तर इथं होकारार्थी करायचे. एक प्रश्नार्थक वाक्य करा आणि होकारार्थी वाक्य करा, अशा पद्धतीचा प्रश्न ऑक्टोबर 21मध्ये विचारण्यात आला. यानंतर नेक्स्ट जी परीक्षा झाली ती झाली फेब्रुवारी 2022मध्ये. तर यामध्ये कोणते प्रश्न आलेत इथेही पहा. विधान दिलेलं होतं आपल्याला, माणसं स्वतःचा छंद कसा विसरू शकतात, प्रश्नार्थक वाक्य होतं आणि त्या वाक्याचं आपल्याला विधानार्थी वाक्य ओळखायला सांगितलेलं होतं. पर्यायांमध्ये विधानार्थी वाक्य कोणतं आहे ते ओळखायचे. म्हणजे आता आधीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये विधानार्थी वाक्य देऊन प्रश्नार्थक ओळखायला सांगितलं, इथं प्रश्नार्थक दिले त्याचं विधानार्थी ओळखायला सांगितलं, म्हणजे उलटा प्रकार या ठिकाणी केलेला आहे. आणि र हा जो उपप्रश्न आहे त्यामध्ये दिलेल्या वाक्याचं प्रश्नार्थक वाक्य करायला सांगितले, म्हणजे प्रश्नार्थक वाक्य आणि विधानार्थी वाक्य अशा प्रकारचा बदल ह्या ठिकाणी आपल्याला विचारलेला होता. नेक्स्ट पाहूया पुढची प्रश्नपत्रिका जुलै 2022मध्ये झाली. या प्रश्नपत्रिकेमध्ये विधान दिलेलं होतं विधानार्थी वाक्याचं आणि त्या विधानार्थी वाक्याचं आपल्याला प्रश्नार्थक वाक्य ओळखायचं होतं. पर्यायामध्ये प्रश्नार्थक वाक्य ओळखायचं आहे. त्यानंतर र या प्रश्नामध्ये होकारार्थी वाक्य आहे त्याचं नकारार्थी वाक्य करायचे. म्हणजे सुरुवातीला पहिला जे आपण क्वेश्चन पेपर पाहिली त्यामध्ये जे फॉर्मॅट होता तो सेम असाच फॉर्मॅट या प्रश्नपत्रिकेच्या वेळेस देखील विचारलेला आपल्याला दिसून येतं. नेक्स्ट जाऊयात पुढचा पेपर पाहूयात. पुढची प्रश्नपत्रिका फेब्रुवारी 2023मध्ये आलेली. तर यामध्ये विधान दिलेलं होतं आणि त्या विधानाचं विधानार्थी वाक्य बनवायला सांगितले. पहा, विधानार्थी वाक्य बनवा किंवा ओळखा, पर्यायामध्ये दिलेल्या याच्यात ओळखायचे. दिलेलं वाक्य कोणत्या प्रकारचं आहे? उद्गारार्थी. उद्गारार्थीचं विधानार्थी वाक्य अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी घटक दिसतोय. सूचनेनुसार सोडवा हा जो दुसरा प्रश्न आहे त्यामध्ये दिलेल्या वाक्याचा नकारार्थी वाक्य करायचे. म्हणजे एक बदल उद्गारार्थीतून विधानार्थी वाक्य आणि एक नकारार्थी वाक्य करायचे. नेक्स्ट पाहूयात पुढची प्रश्नपत्रिका जुलै 23मध्ये आलेली. यामध्ये विधान दिलेलं होतं उद्गारार्थी आणि त्याचं करायचं आहे विधानार्थी. इथेही सेम तसंच फॉर्मॅट आहे, उद्गारार्थी किंवा प्रश्नार्थक वाक्य दिलं जातं, त्याच्या उलट विधानार्थी वाक्य बनवायला लागतं आपल्याला किंवा पर्यायातून ओळखायचं आहे. रमध्ये वाक्य दिलेलं आहे, त्याचं नकारार्थी वाक्य करायला सांगितलेलं आहे. आता आपण ऑब्झर्व केलं तर बऱ्यापैकी नकारार्थी वाक्य आपल्याला बनवायला लागत आहेत आणि ओळखायला मात्र कोणत्याही प्रकारचे येत आहे. त्यामध्ये विधानार्थी टू उद्गारार्थी, प्रश्नार्थी असं प्रकार दिसत आहेत. फेब्रुवारी 24मध्ये पाहूयात. पुन्हा एक विधान दिलेलं आहे. हे विधान आहे विधानार्थी आणि त्याचं आपल्याला करायचं आहे उद्गारार्थी. सेम तसेच प्रकार आहेत. उद्गारार्थीचं विधानार्थी, विधानार्थीचं उद्गारार्थी, विधानार्थीचं प्रश्नार्थी, प्रश्नार्थीचं उद्गारार्थी अशा प्रकारचे बदल या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आणि रमध्ये मात्र नकारार्थी वाक्य बनवा असेच प्रश्न बऱ्यापैकी दिसत आहेत. नेक्स्ट शेवटची प्रश्नपत्रिका आपल्याकडं आलेली आहे ती म्हणजे जुलै 24मध्ये झालेली. यामध्येही विधान दिलेलं होतं आणि त्या विधानाचं विधानार्थी वाक्य बनवायला सांगितलेलं होतं. दिलेलं वाक्य आधी ओळखावं लागतं आपल्याला. दिलेलं वाक्य उद्गारार्थी आहे, उद्गारार्थीचं विधानार्थी बनवायचं आहे, तर मग ते पर्यायात कोणतं आहे ते ओळखायचं होतं. त्यानंतर रमध्ये सूचनेनुसार कृती आहे, तिथं जे विधान दिलं आहे त्याचं या परीक्षेत मात्र होकारार्थी वाक्य बनवायला सांगितले. जे होकारार्थीचं नकारार्थी किंवा नकारार्थीचं होकारार्थी असे प्रकार सूचनेनुसार कृतीमध्ये दिसत आहेत. आणि पर्याय निवडामध्ये प्रश्नार्थीमधून विधानार्थी, उद्गारार्थीमधून विधानार्थी किंवा विधानार्थीमधून ह्या दोघांमध्ये रिटर्न कन्व्हर्शन अशा प्रकारचे आपल्याला वाक्य दिसत आहेत. तर हे जे वाक्य आहेत हे वाक्य थोडीशी प्रॅक्टिस केली की तुम्हाला सहज सोडवता येतील. तर ते कशी सोडवायची या संदर्भात एक ट्रिक्स आपण विचारात घेणार आहोत. तर त्यावरती आधारित व्हिडिओ आपण नेक्स्ट पुढचा पाहूयात, कारण तिथं थोडंसं आपल्याला वेळ लागणार आहे. आज फक्त कोणते प्रश्न कशा प्रकारे विचारले गेलेत वाक्यप्रकारांवरती त्याचा विचार केला आहे आणि त्याचा अंदाज घेऊन आपण तयारी करायची आहे की कशा प्रकारचे प्रश्न आपल्याला येऊ शकतात आणि ते कसे सोडवायचे आहेत. तर चला, आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. या वाक्यप्रकारांच्या संदर्भातील ट्रिक्स आणि व जे विधानं असतील ते कशा प्रकारे सोडवायची आणि काही उदाहरणंही आपण विद्यार्थ्यांसाठी देणार आहोत की जे तुम्ही अभ्यासून जायचे आहेत. तशाच प्रकारची विधानं किंवा त्याच्यातलंच एखादं विधान देखील तुम्हाला परीक्षेला येऊ शकेल. असे काही सरावासाठी किंवा इम्पॉर्टंट महत्त्वाचे प्रश्न म्हणून काही उदाहरणं आपण विचारात घेऊयात. त्यामुळं तो व्हिडिओ देखील महत्त्वाचा असेल, तो व्हिडिओ देखील पाहायला विसरू नका.